नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजी कशाची भाजी भाजी बनवती बर.
आता तुला दावते निकिता मी. अहो कशाची भाजी कशी करायची, काय करायचं.
कशाची भाजी ती?
अहो हा, काय काय सामान घालायचं ती.
काय काय सामान घालायला लागतं?
हे बघ आता कढई मांडते ना वर, मग तुला कळलंच की काय भाजी ती.
हा, कशाची भाजी ती?
काय ग, लसूण कुडून टाकलाय.
आता रोज लसूण तर रोज टाकते की आजी.
अगं लसणाशिवाय मार्गच नाही.
लसूण तर एक दिवस एका सुद्धा भाजीला आजी टाकीत नाही, रोजच्या भाजी नियमित टाकते.
हा ला ती बघ लसूण, आपल्याला लसूण लावावा लागतो. ती मोकार नाही ना, इकाच आणायला आपण कवा आणणार ती इकाच.
हा, एकच टाकतील तरी किती मस्त, किती फोड येतात दहा बारा.
अगं पण ती आपल्याला काय इळाची मला पैसे आहेत का?
हा, शेतकऱ्याला
हा सिटीतले लोक आणतात पाच रुपये दहा रुपये एवढा दोनच कुड्या. आपल्या घरचा लावा लागतो, मग ती तिथे वलन भरती.
असं का?
मग घरचं असल्या बरबकमच करतं ना माणूस.
हा,
मग इकाय आता लसूण खुडून टाकला बघ.
तेल टाकायचं आता
हा फोडणीला तेलच लागतं.
थोडं तळून द्यायचं.
आता लसूणाची फोडणी
हम्म. आला का आता लाल आता?
वास येतो ग. बघ ना लाल झाला लसूण. थोडी हळद टाकते बघ.
हा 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 ना, पाणी.
अहो थोडी हळद टाकते. आता हे पाणी होती त्याच्यात. आता कढई वर मांडते.
हा
अहो कढई आता हो की मसुराची डाळ बघ काल आणली होती.
हा ना,
तू गेलती ना दुकानाला, तू बाजार करते आता.
हा हा.
मी नाही आणत बाजार आता, मी बाजाराला नाही जात आता.
मसुराची डाळच ही का वरण?
हा वरण करायचंय बघ.
वरण वय.
हा मग बघ की कसं होतंय डाळ पिवळं झरीत वरण.
हा, लय भारी डाळ आहे.
तुला आता बाजार बाजार शिकवलाय तुला. बघ डाळ कशी आहे का.
हा,
आता टाकते पाण्यात डाळ. गरम, हा गरम होते ना पाणी.
शिजायला. हा
दोन एक जाळा तर शिजलं वरण तेव्हा शिजते डाळ.
हा, कढाई काय पाणी आता?
आता पाणी गरम झालंय बघ.
हा हा ना,
अहो आता योग मी डाळ टाकायची मला.
डाळ का
हा मग डाळ परत शिजती का नाही शिजती, दा बसायची डाळ. आता टाकली बघ पाण्यात.
शिजायला ना
हा आता काय करते हे बघ आता हिच्यावर बारीक ताट बसतच नाही बघ, म्हणून अशी पाटी मांडते आता.
झाकून ठेवायचं. बरं आहे. वतायचं का आता?
हा परातीत पाणी.
हे बघ, आता शिजू दे आता.
हा हा, आता काय करायचंय?
जा. अगं मी ती मला आता भाकरीला बसायचे, भाकरीला चूल मोकळी करायची म्हणून आता इकडे मी सगळी मांडली.
हा, मग चुली असं का?
हा, आणि थोडं नमक बी टाकते आता.
असं.
हा, म्हणजे ती ही होईल ना.
ओ, आता आलं का शिजून?
आता शिज शिजले पण गरम राहू दे ना सगळीवर, चांगला गाळ होऊ दे, कलर येऊ दे.
हा, चांगलं शिजून द्यायचं मग.
म्हणून ते नमक राहिलं होतं ना, नमक टाकलं.
हम्म. हा, झाली का आता भाजी?
आता झाली बघा आजची भाजी, एकच नंबर आहे.
वरण आहे मग.
सुकी फ्राय म्हणते त्याला, सुकी फ्राय. वरण वरण, अरे वा वा वा, आज वरण नाही वरण मित्रांनो, वरण वा ग ग ग ग ग ग. आता खाली उतरून घेऊ.
हा.
मस्त झाली आता झणझणीत, पातेल्यात ओतून घेऊ.
पळी घे की तसं होणार असलं जमन.
ए, असं काय हे काय वा वरण वरण या भावांना खायला वरण म्हणजे काय आहे, पातेल्यात काय घेतलं की बाबा सांडा सांडी होत नाही, कढईत व्यवस्थित राहतं, मागं राहतं, झाकून ठेवावं लागेल ना.
हा, अनुष्का ताट देते उभं केलेली
मस्त आता झाकून ठेवू. आता खायला बी घेतो मस्त झणझणीत.
खाल्लं
आज लय टेस्ट लागत मला, चुरून खायला वरण लय आवडतं.
मोठं ताट आणि दोन ताटल्या आता तसं जाऊ दे मोकळं.
वा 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 वा. चला मित्रांनो, खाताने मी दाखवतो तुम्हाला अजून. या भावांना जेवायला हो का आता मस्त हो का, कसं झणझणीत आज झणका चाललाय. वरण आहे वरण. अरे वा, फोडणी दिलेली लसणाची मस्त वरण, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आज लय झणझणीत कार्यक्रम आहे. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा याला तोंडी लावायला. आणि आज लय मला तर किती खावं वाटतं, लय खावं वाटतं असं आवडीचं. एवढा हिरव्या मिरचीचा ठेचा तोंडी लावायला, भाकरीच्या तुकड्याने घ्यायचा थोडासा असा मस्त असा असं झणझणीत कार्यक्रम आहे. हे कसं आहे मेनू आहे खायचा मेनू. वा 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 वा, लोणचं तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं काय क्वालिटी, एकच नंबर आहे. वा, या भावांना जेवायला आता जेवण चालू केलंय मस्त जेवण आता झणझणीत चाललंय. लय गरम आहे बाबा आज. वा, एकच नंबर क्वालिटी. वा वा, थोडं नमक लागतंय, नमक घ्यावं म्हणलं थोडं. आयला लय भारी झालं बाबा.
कशाच डाळीचं वरण केलं गड्या?
ही मसुराची डाळ आहे, मसुराची.
मसूरची डाळ आहे का?
हा, अनुष्काला बी दे. अनुष्का जेव काय आता.
अनुष्काला बी ताट करायचे आता जेवायला.
आता झाले ना आंघोळ्या धुणं.
हा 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 चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायचा मित्रांनो कसा वाटलाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.